नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप उशिरा लेट झालेला आहे आजचा व्हिडिओ, त्याबद्दल सर्वांचे मनापासून माफी मागते. तर उद्याचा जो व्हिडिओ आहे तो आपला दररोजच्या टायमाला दुपारी दोन वाजता अपलोड होईल, पण आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप लेट झालेला आहे काही कारणामुळे, त्याच्यामुळे. तर इथे पाहू शकतात हे जे आहे ती मी कटोरी ब्लाऊज कशा प्रकारे टीच करायचं असतं, पुढच्या भागाला कशी कटोरी जॉईंट करायची असते, हे सर्व तुम्हाला आज मी परफेक्ट जी आहे ती माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं ब्लाऊजही परफेक्ट शिवू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला समोरासमोर जे आहे ते असे ठेवून घ्यायचे असते. ही जी कटोरी आहे ती या साईडने जॉईंट करायची असते आणि हिकडची ही जी साईड आहे ती आपल्याला खालच्या साईडने जॉईंट करून घ्यायची असते. अगोदर तुम्हाला ही साईड आहे ती जॉईंट करून घेऊनच नंतर इकडची साईड जी आहे ती जॉईंट करायची असते, जेणेकरून इथे आपली कटोरी जॉईंट करताना कमी जास्त जर झाली खालच्या साईडला तर तुम्हाला कटोरी किती कमी पडले किंवा किती जास्त झाली तर ते सोड माप जे आहे ती घेऊन तुम्हाला या साईडने माप ती सोडून किंवा एक्स्ट्राचं जे आहे ती धरून तुम्हाला या साईडची कटोरी जी आहे ती जॉईंट करावं लागते. तर अशा प्रकारे पुढचे भाग जे आहे ती जॉईंट करावं लागते. तर अगोदर मी काय करत असते, कटोरी जी आहे ती टक्स जे आहे ती घेत असते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित अशी कटोरी पप आला पाहिजे कटोरीचा, त्यासाठी. तर इथे पहा या साईडची कटोरी जी आहे ते अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. या साईडचाही तुम्हाला अशा प्रकारेच फोल्ड करून हे पहा अशा प्रकारे फोल्ड करून मधले जी टक्स आहेत ती घ्यायची आहेत. तर किती इंचाचा घ्यायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा खालचा जो आडवा टक्स जो आहे तो तुम्हाला दीड इंचाचा घ्यायचा आहे प्रत्येक ब्लाऊजमध्ये, आणि उभा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीन. इथे पाहू शकतात पावणे तीनवर मार्किंग केलेले आहे. सरळ असा टेप धरायचा आहे आणि अशी रेष मारून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे शक्यतो तुम्ही टेपचाच वापर करायचा आहे, जेणेकरून तुम्ही नवीन असाल तर तुमचा टक्स जो आहे तो खालीवरी होत असतो, त्यासाठी तुम्ही माप जे आहे ती घेऊनच व्यवस्थित असा खालच्या साईडने दीड इंच, वरच्या साईडने पावणे तीन इंच, अडीचपर्यंत शिलाई घ्यायची आहे, पावणे तीनवर तुम्हाला शिलाई सोडायची आहे. तर इथून आता आपण ही टीप मारू. हे पहा अशा प्रकारे टीप मारलेली आहे. तर इथे पाहू शकतात आता याचा पप जो आहे तो कसा आलेला आहे. हे पहा अशा प्रकारे एकदम छानपैकी पफ येतो. हे पहा अशा प्रकारे. तसाच या साईडचाही तुम्हाला दुसरी जी कटोरी असते तीही तुम्हाला तशीच घ्यायची आहे. त्याचंही तुम्हाला मेजरमेंट जे आहे ती दीड इंचा आडवा टक जो आहे तो घ्यायचा आहे आणि उभा जो आहे तो पावणे तीनचा घ्यायचा आहे.
म्हणजे आपले टक्स जे आहेत ती परफेक्ट यायला पाहिजेत त्यासाठी. तर अशा प्रकारे जर तुम्ही टक्स घेतले कटोरीचे तर एकदम ॲक्युरेटमध्ये तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट बसणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण इथेही टक्स मा म्हणजे शिलाई मारून घेऊ होता. आणि हे याला शिलाई मारल्याच्या नंतर आपण इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे, याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची आहे. डबल शिलाई मारल्याच्या नंतर तुम्हाला हा जो भाग आहे तो आपल्याला इकडच्या साईडने असा फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर इथून एक शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपली ही जी ही जी भाग आहे ती आपला क्रॉसपट्टीमध्ये येऊ नये. क्रॉसपट्टीमध्ये जर तुमचा जॉईंट झाला तर पप जो आहे तो व्यवस्थित येत नाही, चपटी कटोरी होती. त्यासाठी ही जी काळजी आहे ती घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे इथे दोन्ही कटोऱ्यांना मी असे टक्स मारून घेऊन नंतर या साईडला मी अगोदर जॉईंट करून घेणार आहे. उजवी जी साईड आहे ती जॉईंट करून घेणार आहे. तर हे झालेलं आहे, पाहू शकतात. आता एक जी कटोरी आहे ती आपण साईडला ठेवून देऊ. आता इथे कटोरी आपण जॉईंट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेले आहे. थोडीशी इथे कटोरी एक्स्ट्रा दिसत असेल, पाहू शकतात इथे. आता इथे तुमची एक्स्ट्रा कटोरी आहे तर हे आपल्याला या कटोरीचा पण आपल्याला दुसरी जी बाजू आहे त्या साईडची कटोरी काय करायचं आहे, जोडण्याच्या अगोदर आपल्याला आता ही एक्स्ट्रा कट करून टाकायचं आहे. हे पहा, फक्त आपल्याला इथेच कट करून घ्यायचं आहे. तसंच या साईडचंही आता ही साईड आहे तर याची ही साईड आहे ती अशी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट जॉईंट होते. हे पहा, अशा प्रकारे आता ही जी साईड आहे ती आपण इथे जॉईंट करून घेऊ. आणि कटोरी ओढून धरायची नाही, एकदम ॲक्युरेटमध्ये कटोरी तुम्ही जॉईंट.
शकतात तुम्ही, एकदम छानपैकी असे पफ आलेले आहेत. पाहू शकतात इथे अशा प्रकारे एकदम ॲक्युरेटमध्ये पफ आलेले आहेत. आता मी तुम्हाला एक साईड जी आहे तिथे क्रॉसपट्टी जी आहे ती कशी जॉईंट करायची आहे तेही तुम्हाला एका साईडचं दाखवणार आहे. तर हे पहा, ही जी आहे ती क्रॉसपट्टी आहे. आता ही जी आहे ती अस्तरची खालच्या साईडने आणि ब्लाऊज पीसची वरच्या साईडने लावायची आहे. आणि जो गोल जो भाग असतो आपला क्रॉसपट्टीचा आकार जो असतो तो आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे आणि हा क्रॉसपट्टीचा बी गोल जो भाग आहे तो इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही पहा अशा प्रकारे झालेली आहे शिलाई मारून. आता ही अशी आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे पाहू शकतात अशा प्रकारे आपण ही कटोरी जी आहे ती अशी जॉईंट केलेली आहे. याला तुम्हाला आतल्या बाजूला या साईडची जी भाग आहे इकडची आपली ज्या साईडने काजी बटनपट्टी म्हणतात ती बसून घ्यायची आहे. हुक जर लावित असताना तर हुकाची पट्टी तुम्हाला या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे इकडच्या साईडने घेत असताना उजव्या साईडला, आमच्याकडे डाव्या साईडला बसून घेत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला आता इथे पहा, ही क पट्टी आहे, तर मी इथे काय करणार आहे, ही काट आहे या पट्टीला, तर मी ही पट्टी जी आहे ती इकडच्या साईडने जॉईंट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला याला एक साईडनं शिलाई ही मारायची गरज नाही. त्यासाठी अगोदर अशी फोल्ड करायची आहे आणि इथे आपल्याला एकदम काटाला अशी बसून घ्यायची आहे. बसून घेताना इथे तुम्हाला शिलाई लॉक करायची आहे आणि नंतर इथे टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे टीप मारून घेतलेले आहे. आता याला आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. तर दाब टीप मारायच्या अगोदर इथे तुम्हाला एकदम कडला टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे फोल्ड केलेले आहे. आता इथून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आणि आता दुसरी जी बाजू आहे म्हणजे दुसरी जी साईड आहे ही जी आहे ती मी याला क्रॉसपट्टी बसून घेते आणि नंतर बटन पट्टी कशी जॉईंट करायची ती सांगते. तर हे पहा, ही जी साईड आहे ती मी जॉईंट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती ही साईड कशी बसवली होती, आपण वरच्या साईडने पट्टी जॉईंट करून घेतलेली होती. आता आपल्याला उलट बाजूकडून सुलट बाजू करायची आहे. इथे मी पट्टी जी आहे ती घेतलेली आहे पावणे दोन इंचाची, कारण आपल्याला इकडे बंद बाजू आहे त्याच्यामुळे आपण दोन इंचाची घेत असतात. तर मी इकडे बंद बाजू आहे, शिलाई मारायची नाही, त्याच्यासाठी मी इथे पावणे दोनची घेतलेली आहे. या साईडची दीडची घ्यायची असते, तर मी इथे सव्वा एकची घेतलेली आहे. तर हे अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि इथे शिवून घ्यायचं आहे, जसं आपण लॉक केलेलं आहे तसंच. तर हे पहा, अशा प्रकारे या पट्टी ज्या आहे त्या आपल्या जॉईंट झालेल्या आहेत.
तर याला पायपिंग जे आहे ती नंतर बसवणार आहे मी. तर हे कशा प्रकारे जॉईंट करायचं आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.